माननीय शरदचंद्रजी पवार साहेबांचे पाटण शहरात राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार पक्षाच्या कार्यकर्त्यांकडून जंगी स्वागत. धनगर समाजाच्या वतीने माननीय शरदचंद्रजी पवार साहेबांना धनगर समाजाच्या विविध मागण्यांचे निवेदन देण्यात आले. सविस्तर बातमी अशी की आज रविवार दिनांक 22/9/2024 रोजी माननीय केंद्रीय कृषी मंत्री, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय शरदचंद्रजी पवार साहेब कराड दौऱ्यावर होते. सायंकाळी 7 वाजता चिपळूणकडे प्रस्थान करत असताना ST stand Patan येथे त्यांचे स्वागत करण्यासाठी राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार पक्षाचे पाटण शहरातील आणि विभागातील सर्व कार्यकर्ते, विविध संस्थांचे पदाधिकारी, ग्रामस्थ तसेच पाटण तालुक्यातील धनगर समाज मोठ्या संख्येने उपस्थित होता. यावेळी पाटण तालुक्यातील धनगर समाजाच्या वतीने माननीय शरदचंद्रजी पवार साहेबांना धनगर समाजाच्या विविध मागण्यांचे निवेदन देण्यात आले.